दिग्दर्शक केदार शिंदे यांचा सिनेमा झापुक झुपुक 25 एप्रिलला आपल्याला सिनेमागृहामध्ये दिसणार आहे. त्याच्यामध्ये मुख्य भूमिकेमध्ये असलेले सुरज चव्हाण, त्याच्यावरती हा बायोपिक सिनेमा आहे. त्यामुळे त्याचा टीजर रिलीज झालेला आहे आणि जेव्हापासून टीजर त्यातले गाणे रिलीज झालेले आहेत तेव्हापासून मोठ्या प्रमाणामध्ये तो ट्रोल होत आहे. त्याच्या लुकवरून या त्याच्या ॲक्टिंगवरून या लोकांचं असं म्हणणं आहे की जर आम्हाला त्या दोन तासाच्या मूव्हीजमध्ये आम्हाला त्याचे रील्स बघायचे असतील तर आम्ही त्याच्या इन्स्टावरती रील्स बघू. त्याचे जे अकाउंट आहे त्याच्यावरती इतक्या सगळ्या रील्स आहेत किंवा त्याचे यूट्यूबवरती चॅनल आहे त्याच्यावरती आम्ही रील्स बघू. त्याच्यासाठी 300 रुपये खर्च करून सिनेमागृहामध्ये आम्ही ह्या अशा रील्स बघायला का येऊ? तर अशा प्रकारचा सिनेमा का बनवला ह्याच्यावरून त्याला बोललं जात आहे. दुसरा हिरो वगैरे तुम्हाला नव्हता का? एकीकडे ट्रोल करणारा वर्ग आहे आणि दुसरीकडे त्याला डिफेंड करणारे त्याचे फॅन वर्ग पण आहे आणि त्याचं कम्पॅरिझन जे त्याचे फॅन आहे ते दादा कोंडकेंसोबत करत आहेत. ते पण स्टार्टिंगला असेच होते, त्यांना पण चांगले शब्द उच्चारता येत नव्हते असं त्यांच्या फॅनचं म्हणणं आहे सूरजच्या. त्यामुळे तुम्ही टेलर बघून त्याला जज करू नका, पूर्ण मूव्ही बघा आणि सुपरहिट मूव्ही करा. तुम्ही मराठी माणसाचे पाय ओढताय, तो गरीब आहे म्हणून तुम्ही त्याला खाली खेचताय, ह्या सगळ्या गोष्टी त्याचे फॅन लोक त्याला डिफेंड करताना बोलत आहेत. पण दोन्ही प्रेक्षक वर्ग आहेत, एक ट्रोल करणाराही आहे आणि एक समर्थन करणाराही आहे. प्रत्येकाचं आपापलं एक ओपिनियन असतं. जो टेलर बघून ज्या गोष्टी समजल्या त्यातून प्रत्येकाने आपापलं एक ओपिनियन ठेवलं. सुरज चव्हाण हा बिग बॉस जिंकलेला आहे तो शो आणि त्या शोमध्ये त्याने इतकं एक्स्ट्रा काही केलं नव्हतं, पण ॲज अ माणूस म्हणून त्याला लोकांनी खूप प्रेम दिलेलं आहे. आणि नो डाऊट ज्याचे जे फॅन आहेत ना त्यांना समजायला पाहिजे की लोक त्याला तो माणूस कसा आहे ह्याच्यावरून जज करत नाहीतच आहे. त्याला फक्त त्या मूव्हीजमध्ये ज्या प्रकारे त्याने ॲक्टिंग केली ना त्याच्यावरून त्याला जज केलं जात आहे. तो माणूस म्हणून नो डाऊट चांगला आहे, पण मूव्हीजमध्ये ॲक्टिंग करताना जर तुम्ही असं बोलताय की एखादा मराठी माणूस किंवा एखादा गरीब मुलगा वरती जातोय तर तुम्हाला ते बघवत नाही, तुम्ही त्याचे पाय खेचत आहात. मग सेम असे कित्येक स्ट्रगलर ॲक्टर आहेत जे पूर्ण ॲक्टिंगचे क्लासेस करतायत, पूर्ण प्रत्येक त्यांची जी प्रोसेस असते ती फॉलो करून ते इतक्या मेहनतीने एखादा रोलसाठी ते इतका स्ट्रगल करतात, पण त्यांना साधा रोल पण भेटत नाही. आणि जो माणूस काहीच ॲक्टिंग करत नाही, त्याला ॲक्टिंग येतच नाही आणि तुम्ही त्याला हिरो बनवताय. जर त्याच्यावरती बायोपिक करायचे असेल तर दुसरे कित्येक असे चांगले हिरोज आहेत जे तुम्हाला मस्तपैकी ॲक्टिंग पण देऊ शकतात, सगळ्या गोष्टी देऊ शकतात, कारण ते मुळातच ॲक्टिंग चांगले क्लासेस करून वरती आलेले आहेत. आणि सूरजला बिलकुल पण रोल देता कामा नये असं नाही की भरपूर रोल असतात, फक्त हिरोचाच रोल म्हणजे तो मेन असतो असं नसतं, भरपूर असे रोल असतात आणि हे प्रत्येकाचं आपापलं एक मत असतं एखाद्या व्यक्तीविषयी.
त्याच्या पर्सनॅलिटीविषयी, तो माणूस म्हणून कसा आहे ह्याच्यावरती कोणीही बोट दाखवत नाही. पण ॲज अ ॲक्टर बायोपिक बनवलेली आहे त्याची आणि बायोपिक बनवण्यासाठी कित्येक आपले असे मराठी हिरोज आहेत, त्यांच्यावरती बायोपिक सोडा किंवा समाजासाठी बायोपिक आपण कोणावरती बनवतो, ज्याने समाजासाठी भरपूर गोष्टी दिलेल्या आहेत आणि त्यातून लोक इन्स्पायर होऊन काहीतरी गोष्टी करतायत आणि त्यांचं पूर्ण आयुष्य हे समाजासाठी खर्चिक केलेलं असतं, त्यांच्यावरती आपण बायोपिक बनवतो. आणि सूरजवरती बायोपिक बनवले आहे की ज्या दिवशी तो बिग बॉस जिंकला त्या दिवशी केदार शिंदेने अनाऊन्स केलं की त्याच्यावरती पिक्चर मी बनवणार आणि त्याचं नाव असणार झापुक झुपुक, जो त्याचा डायलॉग आहे जो त्या प्रकारे बोलतो. तर ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि त्यांनी ऑन the spot त्याला रोल दिला हिरोचा. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, एखाद्या गरीब मुलाला चांगल्या भेटली. पण आता जे गरिबीचं कार्ड इतकं खेळलं जात आहे ना, आता तो गरीब बिलकुल पण नाही. बिग बॉस सारखे शो करतोय, इतके मोठमोठ्या ब्रँडसोबत त्याला ऑफर मिळत असतील आणि मूव्हीज केलेला आहे. ह्याच्या अगोदर पण त्याने एक दोन मूव्हीज केलेले आहेत आणि तो सोशल मीडियावरती स्वतः त्याने सांगितले की एक रिबीन कट करायला तो 80-80 हजार रुपये घेतो. त्यामुळे तो गरीब आहे असं कुणीही बोलू नका की गरिबाचे पाय खेचता. तो गरीब बिलकुल पण नाही आणि त्याला घर भेटलेलं आहे, प्लस बिग बॉसमधून त्याला 25-30 लाख रुपये पण भेटलेले आहेत. तर अशा गोष्टी बोलूच नका की सुरज चव्हाण हा गरीब आहे आणि तुम्ही गरिबाचे पाय खेचत आहात. आता तो कोणत्याही प्रकारे गरीब राहिलेला नाही. त्यामुळे जर तो पुढे आणि जर गरिबीचा विषय असेल ना, सूरज चव्हाणपेक्षा पण खूप जास्त म्हणजे खूप जास्त गरीब लोक तुम्हाला दिसतील. म्हणजे 100% मधून ना 40% लोक तुम्हाला असे सूरजपेक्षा पण खूप जास्त गरीब लोक मिळतील. त्यामुळे जर असं गरिबीचं कार्ड खेळून तुम्ही जर ॲक्टिंग क्षेत्रामध्ये काम तुम्हाला भेटत असेल ना, तर काही नाही. इथं सूरजच्या कोणीही द्वेष करत नाही, पण त्याच्या भरपूर फॅनचं म्हणणं आहे की टेलर बघून तुम्ही जज नका करू. टेलर बघून कोणी जज करत नाही, पण तो जो झापुक झुपुक मूवी आहे, सूरजचं ॲक्टिंग त्याच्यावरून इतकी दिसून नाही येत, पण त्याच्यामध्ये जे दिसत आहेत ना, त्याचे रील्स दिसत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत. आणि ह्या मूवीचं बोलायला गेलं ना, तर ह्यातली मला पर्सनली मी सांगते की मला ह्यातली ना गाणी खूप आवडतात. ज्या प्रकारची ते गाणी वाजतात ना, खूप अशी हॅपी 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 फील होतं त्या गाण्यांमधून. तर गाणी तर खूप मस्त वाटतात, स्टोरी पण मस्त आहे आणि त्यातले मेन कलाकार पण खूप चांगले आहेत, जसे की मिलिंद गवळीसारखे कलाकार आहेत, दीपाली, तर अशा बरेच कलाकार आहेत त्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे हा मूवी तर बघायलाच हवा. हा जो पूर्ण तुम्ही ज्या प्रकारे बोलताय की गरिबाच्या पोराला तुम्ही खेचू नका, हा मी व्हिडिओ बनवला, ह्याच्यावरती पण भरपूर लोक चुकीच्या कमेंट करतील की तुम्ही गरिबाच्या मुलाला खेचताय. फक्त मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की जर तुमची स्वतःची मुलं असतील आणि तुम्ही सूरजचे रील्स बघितले असतील, व्हिडिओज बघितले असतील, ज्या प्रकारे त्याचे डायलॉग असते की माझा सोना, माझा बच्चा, हे ते, तर मला सांगा की तुम्ही असं स्वतःच्या मुलाला सांगणार का की तू ना सुरज चव्हाणसारखंच झालं पाहिजे, माझी इच्छा आहे तू सूरज चव्हाणसारखंच बनलं पाहिजे. तर प्लीज तुम्ही मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये की तुमची अशी इच्छा असणार का की सूरज चव्हाणसारखं तुमचा मुलगा किंवा मुलगी बनली पाहिजे. त्यामुळे ना तो सुद्धा त्याला त्याच्या चुकी पण सांगितल्या पाहिजे. जर तो सुधारत असेल ना तर त्याच्या चुक्या पण त्याला सांगितल्या पाहिजे. आणि त्याला मेन तर जसं अंकिता त्याला सांगायची ना की बाबा माणसं ही वेगवेगळ्या प्रकारचे असतात, तू तुझं स्वतःचं पहिलं तू ठाम राहा तुझ्या गोष्टींवरती. आणि फायनान्शियली त्याला स्वतःला स्ट्रॉंग करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्याच्याकडे इतक्या गोष्टी येत आहेत, फेम येते, पैसा येतोय, सगळ्या गोष्टी येत आहेत, पण त्या गोष्टी त्याला सांभाळता पण आल्या पाहिजे. त्यामुळे तुम्ही त्याला सपोर्ट करताय पण ब्लाइंडली सपोर्ट करू नका. जर त्याने चांगलं केलं ना, या मूवीला आताच बिलकुल पण रेटिंग देण्याची गरज नाही. ज्यावेळेस मूवी रिलीज होईल, ज्यावेळेस आपण तो मूवी बघू, त्यावेळेस त्याच्या ॲक्टिंगला आपण मार्क देऊ. पण मार्क फक्त त्याच्या ॲक्टिंगला असणार आहेत ना की त्याच्या पर्सनॅलिटीला. तो माणूस म्हणून कसा आहे तो माहीत आहे, पण जर त्याला बघून लाखो मुलं त्याच्या प्रेमात पडत असतील, त्याचं अनुकरण करत असतील, तर मग त्याचंही काही काम आहे. तुम्ही भरपूर लोक त्याचे फॅन्स म्हणतील की त्याच्या ज्या रील्स असतात ते फक्त कंटेंट असतं, पण तुम्ही काय कंटेंट देताय ते पण महत्त्वाचं आहे ना. कारण त्याला इतके लोक अनुकरण करतात, त्यातले कित्येक लहान लहान मुलं मुली आहेत की झापूक झुपक ह्या गोष्टी करतायत. मग ते मुलं अशा सोना बच्चा जानू ह्या गोष्टी बघतील, त्याचे रील्स बघतील, ज्यावेळेस ते रील्स बघितल्यानंतर असे क्रिंज वाटतात ना, तर ह्या लहान मुलं त्या काय आदर्श घेणार. त्यामुळं ॲज अ क्रिएटर म्हणून त्याचं पण एक काम आहे की आपण जे कंटेंट लोकांपर्यंत पोहोचवतोय तो चांगला असला पाहिजे, कारण आपल्याला बघणारे लाखो लोक आहेत. तर त्याचं जे क्रेज आहे ना खूप मोठं आहे, त्यामुळे त्याचं पण एक कर्तव्य आहे की आपण जे रील्स बनवतो टाइमपाससाठी आणि त्यातून इतका पैसा छापतो ते जरा चांगल्या क्रिंज वाटता कामा नये, असं चांगल्या प्रकारे बनवलं पाहिजे. ॲज अ कंटेंट म्हणून तुम्ही काही पण नाही बनवू शकत. त्यामुळे त्यांनी जरा थोडंसं विचार करायला पाहिजे त्या गोष्टीचा पण. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि हे फक्त एका मूव्हीचं ट्रेलर बघितल्यानंतर जो माझं जे ओपिनियन आहे तेच मी सांगितलेलं आहे. कोणालाही हेट देण्याचा ह्या व्हिडिओमध्ये काही प्रयत्न केलेला नाही. तर व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.